8 मार्चला काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीसाठी 39 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. कर्नाटक, केरळ, लक्षद्वीप, तेलंगणा, छत्तीसगड, सिक्कीम आणि त्रिपुरा या राज्यांमधील उमेदवारांचा या यादीमध्ये समावेश आहे. पहिल्या यादीमध्ये काँग्रेसनं सर्वाधिक 16 उमेदवार केरळमधील घोषित केलेत. पहिल्या यादीत 70% उमेदवार हे दक्षिणेकडील राज्यातील आहेत. यावरून काँग्रेसची दक्षिणेतील राज्यांमध्ये असलेली ताकद लक्षात येते. काँग्रेसच्या पहिल्या यादीत 15 उमेदवार जनरल कॅटेगरीतले आहेत, तर 24 उमेदवार SC, ST, OBC आणि अल्पसंख्याक समुदायातील आहेत. पण या सगळ्यांपेक्षा काँग्रेसच्या पहिल्या यादीतील लक्ष वेधून घेणारी गोष्ट आहे ती म्हणजे काँग्रेसनं त्यांच्या वरिष्ठ नेत्यांना लोकसभेच्या मैदानात उतरवलेलं आहे. छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल, माजी गृहमंत्री ताम्रध्वज साहू, पक्षाचे महासचिव के सी वेणुगोपाल यांना पक्षानं लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. राजस्थानचे माजी मुख्यमंत्री अशोक गेहलोत, उपमुख्यमंत्री सचिन पायलट, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कमलनाथ, प्रदेशाध्यक्ष जितू पटवारी, काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य दिग्विजय सिंग अशा सर्वांना पक्षानं लोकसभेची तयारी करण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक बड्या काँग्रेस नेत्यांना लोकसभा लढवावी लागणार आहे असं स्पष्ट संकेत काँग्रेस हायकमांडनं दिले असल्याचं बोललं जात आहे. तसं झालं तर महाराष्ट्रातील असे कोणते ज्येष्ठ काँग्रेस नेते आहेत ज्यांना लोकसभा निवडणूक लढवावी लागू शकते, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि पृथ्वीराज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar आणि बाळासाहेब थोरात या महाराष्ट्रातील नेत्यांना लोकसभा निवडणूक लढवावी लागणार असं काँग्रेसची पहिली यादी पाहून स्पष्ट होतं. त्यामुळे हे नेते कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढणार आणि त्यांची त्या मतदारसंघात किती ताकद आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. सुरुवात करूया माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यापासून. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण लोकसभा निवडणूक लढवतील अशी चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होती. मात्र काँग्रेसची पहिली यादी पाहिल्यानंतर त्यांना निवडणूक लढवावी लागणार हे जवळपास निश्चित झालं असल्याचं बोललं जात आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी निवडणूक लढवली तर ते साताऱ्यातून निवडणूक लढवू शकतात. याच लोकसभा मतदारसंघातील कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून ते सध्या आमदार आहेत. या आधी देखील त्यांनी साताऱ्यातून लोकसभा निवडणूक लढवली आहे आणि जिंकली देखील आहे. 1957 पासून लोकसभा मतदारसंघात पृथ्वीराज चव्हाण यांच्या घराण्याचं वर्चस्व आहे. 1991 ते 1999 पर्यंत ते स्वतः या मतदारसंघातून खासदार होते. मात्र 1999 मध्ये राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटील यांनी त्यांचा पराभव केला. तेव्हापासून हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो. मात्र आता फुटीमुळे राष्ट्रवादीची काहीशी ताकद कमी झालेली आहे. विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील वयाच्या कारणामुळे आगामी निवडणूक लढवणार नाहीत असं बोललं जात आहे. तेव्हा सक्षम चेहरा म्हणून महाविकास आघाडीतर्फे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांना उमेदवारी दिली जाईल अशी सध्या चर्चा आहे. यानंतर लोकसभा निवडणूक लढवावी लागू शकते असे काँग्रेसचे दुसरे ज्येष्ठ नेते आहेत माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे. सुशीलकुमार शिंदे सोलापूर लोकसभेतून 3 टर्म खासदार राहिलेत. त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद आणि देशाचं गृहमंत्रीपद देखील सांभाळलेलं आहे. त्यामुळे त्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं जाण्याची शक्यता बोलून दाखवली जाते.
मात्र आपण सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेत असल्याची घोषणा त्यांनी ऑक्टोबर 2023 मध्ये केली होती. त्यामुळे यावेळी सोलापूरमधून सुशीलकुमार शिंदे यांच्याऐवजी त्यांच्या कन्या आणि सोलापूर शहर मध्यमधून 3 टर्म आमदार असलेल्या प्रणिती शिंदे यांना खासदारकीचे तिकीट दिलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. सोलापूर हा SC राखीव लोकसभा मतदारसंघ आहे. मतांचं विभाजन रोखण्यासाठी दलित आणि मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात पुन्हा एकदा काँग्रेसच्या पाठीशी उभा राहताना दिसतोय. त्यामुळे यावेळी काँग्रेसतर्फे प्रणिती शिंदे इथून मजबूत उमेदवार ठरतील अशी शक्यता आहे. नाना पटोले हे देखील लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. नाना पटोले सध्या काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यामुळे त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत उतरवून एकाच मतदारसंघात अडकून ठेवण्यात येणार नाही अशा चर्चा आतापर्यंत सुरू होत्या. मात्र मध्य प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष जितू पटवारी लोकसभेच्या मैदानात उतरणार असल्यानं नाना पटोले यांना देखील तिकीट मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. नाना पटोले लोकसभेच्या मैदानात असतीलच तर ते नागपूर किंवा भंडारा गोंदिया या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात. 2014 साली ते भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर खासदार म्हणून निवडून आले होते. त्यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांचा तब्बल 1,49,000 मतांनी पराभव केला होता. मात्र पक्षांतर्गत मतभेदानंतर त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि भाजपच्या सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. नाना पटोले विधानसभेत साकोली या मतदारसंघाचं नेतृत्व करतात. नाना पटोले इथून 4 टर्म आमदार आहेत, त्यामुळे इथं त्यांची मजबूत पकड आहे. हा मतदारसंघ भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. त्यामुळे नाना पटोले यांना भंडारा गोंदियामधून लोकसभा लढण्यास सांगितलं जाऊ शकतं. 2019 साली त्यांनी नितीन गडकरी यांच्या विरोधात नागपूरमधून लोकसभा निवडणूक लढवली होती. यावेळी त्यांचा 2,16,000 मतांनी पराभव झाला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर त्यांच्याकडे विधानसभा अध्यक्षपद होतं आणि आता ते प्रदेशाध्यक्ष आहेत. महाराष्ट्रातील प्रमुख काँग्रेस नेत्यांपैकी एक असल्यामुळं त्यांना निश्चितपणे लोकसभेच्या मैदानात उतरवलं जाईल अशी शक्यता आहे. नाना पटोले पुन्हा एकदा लोकसभा निवडणूक लढलेच तर ते पुन्हा एकदा नागपूरमधून नितीन गडकरींना टक्कर देऊ शकतात. कारण राजकारणात मोठं व्हायचं असेल तर लहान लोकांसोबत भांडण करून चालत नाही, तर मोठ्या पैलवानासोबत कुस्ती करावी लागते आणि नाना पटोले नागपूरमधून कुस्ती लढायला नक्कीच इच्छुक असतील. लोकसभा निवडणूक लढवावी लागेल असे विदर्भातील दुसरे बडे नेते आहेत Vijay Wadettiwar. Vijay Wadettiwar सध्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते आहेत, त्यामुळे त्यांच्याकडील राज्यात महत्त्वाची जबाबदारी आहे. त्यांना देखील लोकसभेच्या मैदानात उतरवण्याची शक्यता नाकारता येत नाही. चंद्रपूर हा जिल्हा वडेट्टीवार यांची कर्मभूमी आहे. मात्र त्यांचा ब्रह्मपुरी हा विधानसभा मतदारसंघ चंद्रपूर जिल्ह्यात असला तरी गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. गडचिरोली चिमूर हा लोकसभा मतदारसंघ ST प्रवर्गासाठी राखीव आहे. त्यामुळे वडेट्टीवार यांना लोकसभा लढवावी लागलीच तर ते चंद्रपूरमधून लढू शकतात. 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं महाराष्ट्रातून जी एकमेव जागा जिंकली होती ती चंद्रपूरची होती. त्यामुळे काँग्रेस ही जागा राखण्यासाठी प्रयत्न करताना दिसेल आणि ती जागा राखायची असेल तर वडेट्टीवार यांना स्वतः मैदानात उतरावं लागणार आहे. वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांनी देखील चंद्रपूर लोकसभा मतदारसंघावर दावा केलेला आहे. त्यामुळे वडेट्टीवार परिवारातील एखादा उमेदवार चंद्रपूरमधून लोकसभा लढवण्याची दाट शक्यता सांगितली जाते. त्यानंतर लोकसभा लढवावी लागणार आहे असे पाचवे आणि शेवटचे काँग्रेस नेते आहेत बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब थोरात आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत फक्त विधिमंडळाचे सदस्य राहिलेत. बाळासाहेब थोरात सध्या विधिमंडळातील सर्वात अनुभवी सदस्य आहेत. मात्र आता त्यांना देखील लोकसभा लढवावी लागू शकते. बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरात यांना नुकतीच संगमनेर तालुका युवक काँग्रेस अध्यक्षपदी जबाबदारी देण्यात आली आहे. यावरून अशा चर्चा सुरू झाल्यात की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्या संगमनेरमधून विधानसभा लढवणार आहेत. अशावेळी बाळासाहेब थोरात यांना अहमदनगर लोकसभेचं तिकीट दिलं जाऊ शकतं. नगरमध्ये पक्षातील अंतर्गत गटबाजी रोखण्यासाठी भाजपतर्फे राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना नगरमधून लोकसभेचं तिकीट दिलं जाईल असं बोललं जातंय. काँग्रेसतर्फे बाळासाहेब थोरात मैदानात असतील तर दोन माजी काँग्रेस नेत्यांचा हा सामना हाय व्होल्टेज ठरणार आहे. 2024 लोकसभा निवडणूक ही लोकशाही वाचवण्याच्या दृष्टीनं अंतिम निवडणूक असल्याचं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना वाटतं. त्यामुळे जिथं काँग्रेसचे ज्येष्ठ आणि अनुभवी नेते आहेत त्या सर्वांना काँग्रेस लोकसभेच्या निवडणुकीत उतरवणार असल्याचं बोललं जातंय. यावरून आपण लोकसभा निवडणूक लढण्याबाबत गंभीर आहोत असा मेसेज काँग्रेस देऊ पाहते. वर उल्लेख केलेले अनेक नेते काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य आहेत, आमदार आहेत, राज्यसभा खासदार आहेत किंवा काँग्रेसच्या संघटनात्मक पदावर आहेत. त्यामुळे हे नेते लोकसभा निवडणूक हरले तरी त्यांना राजकीयदृष्ट्या मोठं नुकसान होणार नाहीये. जे नेते प्रामाणिकपणे लोकसभा लढवतील मग ते हारले तरी चालतील, त्यांच्या भविष्यासाठी विचार केला जाईल असा मेसेज हायकमांडनं नेत्यांना दिल्याचं बोललं जातंय. त्यामुळे यावेळी महाराष्ट्र आणि देशभरातून अनेक ज्येष्ठ नेते लोकसभेच्या मैदानात असतील हे निश्चित मानलं जाते. या सगळ्याशिवाय सुनील केदार, वर्षा गायकवाड, सतेज पाटील या काँग्रेस नेत्यांना देखील लोकसभेच्या मैदानात उतरवण्याच्या चर्चा आहेत. मात्र कोल्हापूरमधून शाहू छत्रपती यांना महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी निश्चित मानली जात असल्यामुळं सतेज पाटील यांना प्रत्यक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरवलं जाण्याची शक्यता कमीच आहे. महाराष्ट्रातून अजून कोणकोणते ज्येष्ठ नेते लोकसभेच्या मैदानात असतील? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.